मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र ProfitaMitra. तारीख आहे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि वेळ होतीये रात्रीचे आठ. आणि आत्ता पण फ्युचर आणि ऑप्शनचे जे काही स्टॉक्स आहेत दोनशे आठ, त्याच्यातल्या काही स्टॉक्सला पटापट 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 चेक करणार आहे की ते स्टॉक कसे आहेत, सध्या त्यांची कंडिशन काय आहे, आपण बाय करू शकतो, सेल करू शकतो, काय होऊ शकतं त्या स्टॉकमध्ये, याचा एक अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. Okay, so let's start. पहिला स्टॉक आहे थ्री सिक्स्टी वन. बघितलं तर मुव्हिंग ॲव्हरेजवरती दोन डोजीस तयार झालेले आहेत आणि एक पॉझिटिव्ह कॅन्डल तयार झाली एका स्ट्रॉंग डाऊन ट्रेंड नंतर. सो स्टॉकला पुढे पुन्हा एकदा इथे यावं लागेल. हा झाला त्याचा रेजिस्टन्स झोन, करेक्ट. आणि तसाच एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स जर बघायचा झाला तर तो इथे पण होऊ शकतो या कॅन्डलला. सो हा एक लेटेस्ट रेजिस्टन्स असेल आणि हा पुढचा रेजिस्टन्स असेल. ओके, जर सपोर्टची गोष्ट करायची झाली सो हा त्याचा लेटेस्ट सपोर्ट आहे. सो स्टॉकने ऑलरेडी वरती जायला सुरुवात केलेली आहे, तो मोस्ट प्रॉब्ली स्टॉक पुन्हा एकदा एक हजार एकशे त्र्याऐंशी पर्यंत येऊ शकतो. हे सगळा अनालिसिस आपण जो करतो आहे तो डेली चार्टवरती, डेली कॅन्डलवरती करतो आहे. प्रत्येक कॅन्डल एक दिवस रिप्रेझेंट करते. मग आहे A B B, strong down trending stock आहे. जोपर्यंत हा डाऊन ट्रेंडिंग संपत नाही, एखादा पॉझिटिव्ह सिग्नल मिळत नाही, तोपर्यंत आपण बाईंग साईडला जाणार नाही. जर बाईंग साईडला जायचं असेल तर चार हजार नऊशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या वरती तुम्ही जाऊ शकता आणि स्टॉप लॉस ठेवू शकता साधारण चार हजार नऊशे वीसचा. ओके, पण मी प्रिफर करेल शॉर्ट साईडची ट्रेड. त्याच्यानंतर A V capital, strong uptrending stock आहे, करेक्ट. आपण बघू शकतो की higher high higher low formation करत करत कधीचा चाललेला आहे. अतिशय चांगला ट्रेंड दिसतोय. सतरा मार्चपासून जो अपट्रेंडिंग स्टॉक आहे तो आता पुन्हा एकदा अशा लेवलला आलाय की इथे आपण एक चांगलं बाईंग बघू शकतो. So next level could be three hundred sixty nine. So हा स्टॉक पॉझिटिव्ह आहे, याच्यात शॉर्ट जाऊ नका. हा स्टॉक शॉर्ट आहे आणि उद्या पण मे बी शॉर्ट राहू शकतो. स्टॉप लॉस असायला पाहिजे तुमचा नऊशे सदोतीस रुपयांचा. अदानी हा सुद्धा शॉर्ट साईजचा स्टॉक आहे, याच्यात मी बाईंग साईडला मोस्ट प्रिफरेबली जाणार नाही. Short stock, short.
एक चांगला अपट्रेंड होता, ब्रेक केला आणि आता वरती गेलाय. वरती गेल्यानंतर प्रिव्हियस रेजिस्टन्स ब्रेक केला पण तो सस्टेन नाही केला आणि स्टॉक पुन्हा एकदा खालती आलाय. तर मोस्ट प्रॉब्ली मुव्हिंग ॲव्हरेजच्या जरी वरती असला तरी हा स्टॉक पुन्हा एकदा पाच हजार सहाशे साठची लेवल चेक करू शकतो, अल्केमचा स्टॉक. त्यानंतर अंबर एंटरप्राइज अगेन शॉर्ट. इथे एक स्ट्रॉंग बाईंगची कॅन्डल दिसते, red candle sorry green candle दिसते, पण ती जाऊन थांबली मुव्हिंग ॲव्हरेज जवळ. सो पुन्हा एकदा शॉर्टसाठीच अपॉर्च्युनिटी मी बघेल जोपर्यंत याच्यावरती एखादी कॅन्डल क्लोज होत नाही तोपर्यंत. अंबुजा सिमेंट, एंजल मुव्हिंग ॲव्हरेजच्या खालती आहे. सो जरी मागच्या तीन कॅन्डल चांगल्या पॉझिटिव्ह गेल्या असल्या तरी पण मी याच्यात लॉंग जाणार नाही, शॉर्टच राहीन. एपीएल अपोलो ट्यूब्स इथे मात्र स्टॉक चांगला अपट्रेंड दाखवतो आहे, है ना. हॅमर आलाय, त्याच्यानंतर मुव्हिंग ॲव्हरेज कट केलेलं आहे आणि स्ट्रॉंग बाईंगची कॅन्डल आहे. थोडेसे बायर्स सॉरी सेलर्स इथे ॲक्टिव्ह झालेले दिसते आपल्याला. सो वरती गेला तर नेक्स्ट टार्गेट आपलं हे राहू शकतं की एक हजार नऊशे पंच्याहत्तर आणि stop loss should be one eight four six जर तुम्ही घेतला तर. अपोलो हॉस्पिटल छान डोजीज कॅन्डल ते इथे तयार होत आहेत, पण डाऊन ट्रेंडिंग स्टॉक आहे. सो इथे मी पुन्हा एकदा अपोलो हॉस्पिटलमध्ये शॉर्ट साईडला जाणं प्रिफर करेल. अशोक लेलँड एक चांगला अपट्रेंडिंग स्टॉक आहे. पुन्हा फार कमी स्टॉक अशी छान अपट्रेंडमध्ये दिसतं आपल्याला. सो इथे पुन्हा एकदा बाईंग कॅन्डल झालेली शेवटची तयार. सो अशोक लेलँड बाईंगसाठीचा स्टॉक आहे. Asian Paint even though it is above moving average, ज्या शेवटच्या दोन कॅन्डलमधल्या आहेत त्या थोड्याशा मला घाबरवत आहेत. सो मोस्ट प्रोबेबली हा स्टॉक पुन्हा एकदा खालती येऊ शकतो हे मुव्हिंग ॲव्हरेज ब्रेक करून, कारण सेलर्स खूप स्ट्रॉंग आहेत इथे. आणि हा जर पॅटर्न बघितला ओव्हरऑल आपण, हा पॅटर्न एक स्टार पॅटर्न आहे, मॉर्निंग स्टार आणि इव्हिनिंग स्टार जे म्हणतात त्याच्या प्रकारचा हा पॅटर्न आहे. So I am mostly bearish on this stock. ही हरामी कॅन्डल इथे आलेली आहे. सो एक छोटासा स्टॉप लॉस आपल्याला इथे मिळतो म्हणून आपण इथे एक ट्रेड घेऊ शकतो यूमध्ये नऊशे ब्याऐंशीच्या वरती आणि स्टॉप लॉस ठेवू शकतो नऊशे अठ्ठेचाळीसचा. एस्ट्रॉल साईडवे स्टॉक आहे, so no trading. A U bank आत्ताच आपण बघितला. ऑरो फार्मा नुकताच त्याच्या खालती गेलेला एक पॉझिटिव्ह कॅन्डल तयार करतो ऑरो ऑरो फार्मा, सो अवॉइड. एक मोठी ग्रीन कॅन्डल आलेली आहे, from moving average. Overall uptrending आहे. प्रिव्हियस रेजिस्टन्स हा होता, रेजिस्टन्सपासूनच रेजिस्टन्सला आता सपोर्ट म्हणून ट्रीट केलं जातं. इथला हा जो रेजिस्टन्स होता हा इथे सपोर्ट म्हणून आता ट्रीट होतोय. सो नेक्स्ट लेवल जर तेरा हजार दहाची क्रॉस झाली वरती तर ॲक्सिस बँक पुन्हा एकदा बाईंग साईडला पण विचार करू शकतो. पण ही लेवल आपल्यासाठी पर परत महत्त्वाची आहे तेरा हजार दहाची. अपट्रेंडिंग स्टॉक आहे, डोजी कॅन्डल आली आहे. सो थोडंसं कन्फ्युजन आहे कुठे जायचं ते. सो स्टॉकला ठरवू द्या कुठे जायचं ते, मग आपण बघू आपण त्याच्याबरोबर जायचं का नाही ते. डाऊन ट्रेंडिंगमध्ये short Bajaj Finserv, Bajaj holding down trend again short, Bajaj Finance short, Bandhan Bank even though it is green I will not go long. Bank of Baroda एक चांगला दिसतोय. सो नेक्स्ट हाय जो आहे हा इथे हाय होता, प्रिव्हियस हाय, करेक्ट. स्टॉकने ब्रेक केलं, खालती आला आणि आता इथे एक पुन्हा म्हणजे रिटेस्ट झालेला आहे आणि आता इथनं स्टॉक पळायला पुन्हा एकदा चालू होईल. सो बँक ऑफ बरोडा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि त्याची एंट्री आपली असायला पाहिजे अबोव दिस लाईन. तीच कंडिशन बँक ऑफ इंडियाची आहे. सो आपल्यासाठी महत्त्वाची लेवल आहे ही लाईन एकशे बावन्न एकशे त्रेपन्नची. So Bandhan bank, bank of Baroda हे दोन्ही स्टॉक चांगले वाटले मला जरा. B D L no trade, almost sideways आहे. नो ट्रेड पुन्हा एकदा साईडवेज आहे. छान अपट्रेंड आहे, खालती आला. जर ह्या मुव्हिंग ॲव्हरेजवर मिळाला तर मी पुन्हा एकदा बाय करेल. सध्या तरी no trade. Down trending, down trending, down trending, down trending. Bosch केवढी मोठी कॅन्डल बनली, मोठी ग्रीन, एवढी मोठी candle with such a heavy volume. काहीतरी मोठं होतंय बॉशमध्ये. सदतीस हजारचा स्टॉक आहे आणि एवढा मोठा व्हॉल्यूम त्याच्यात आलेला आहे. सो हिस्ट्री आपण एकदा बघू काय होतं. जेव्हा आपण असा मोठा व्हॉल्यूम येतो तेव्हा मोस्टली स्टॉक असा वरती जातो, ही त्याची हिस्ट्री आहे. पण रिसेंटली त्याच्या एकदम वेगळ्या प्रकारे स्टॉकने बिहेव केलेलं आहे. ह्या कॅन्डलचा हाय अजून ब्रेक नाही झाला आहे. सो ह्या कॅन्डलचा हाय जो आहे, मोठी कॅन्डल तयार झाली आहे. This is going to be significant entry candle for Bosch.
B P C L down trend, Britannia down trend, B S C okay, B S C थोडासा इंटरेस्टिंग आहे, त्याने अपट्रेंड रिझ्यूम केलेला आहे आणि डोजी बनवले. सो या लेवलच्या वरती जेव्हा तो स्टॉक जाईल टू एट सेवन एट किंवा टू नाईन वन फोर, तेव्हा आपण त्याला कन्सिडर करू शकतो for the target of two nine five eight. CAMS down trend, okay, हा स्टॉक छान वाटला मला. असे स्टॉक बघितले की छान जरा मजा येते ना, छान वाटतं. आणि फक्त दीडशे रुपयाचा स्टॉक आहे कॅनरा बँक. सो छोट्या छोट्या बँका ज्या आहेत ना त्याच्यात मला पॉझिटिव्हिटी जास्ती दिसते आज. मग उद्याच्या सेशनमध्ये Bandhan, bank of Baroda, Canara bank या बँकांमध्ये पॉझिटिव्हिटी येणं चालू झालेलं आहे. C D S L down trend, C G power down trend, Chola finance down trend, Cipla down trend, Coal India hammer after up trend. So maybe शॉर्टसाठी पुन्हा एकदा हा स्टॉक येऊ शकतो Coal India. Coforge down trend, Colgate down trend, Concor moving ॲव्हरेजवरती आहे. सो थोडासा एक आपण छोटासा स्टॉप लॉस घेऊन ट्रेड करू शकतो या कॅनलच्या हायच्या वरती आणि ह्या कॅनलचा लो स्टॉप लॉस ठेवू शकतो. Crompton down trend, coming sideways, negativity आहे. छान स्टॉक दिसतोय हा, कोणता आहे? दालमिया भारत, दोन हजार एकशे सत्याहत्तर त्याची प्राइस आहे. सो एंट्री चांगली कुठे बसेल बरं? दोन हजार एकशे अठ्ठ्याण्णवला. त्याच्यानंतर Delhivery down trend, Divi's down trend, Dixon down trend, D L F down trend, DMart down trend, Doctor Reddy down trend, Eicher Motors up trend आणि छोटासा डाऊन ट्रेंड आणि hammer. So this is going to be significant level of entry with little big stop loss. चारशे आणि दोनशे पस्तीस, जवळजवळ दोनशे रुपयाचा स्टॉप लॉस येईल. Strong positive close above moving average after strong downtrend. So I may consider this stock of this level आणि स्टॉप लॉस एक छोटासा स्टॉप लॉस राहील. तीनशे रुपयाचा स्टॉक आहे आणि दहा रुपयाचा स्टॉप लॉस घेऊन आपण ट्रेड करू शकतो. डाऊन ट्रेंड, डाऊन ट्रेंड पण हॅमर आला आहे आणि ऑलमोस्ट नियर मुव्हिंग ॲव्हरेजेस आहे. सो कीप वॉच. अडीचशे रुपयाचा स्टॉक आहे आणि दहा रुपयाचा स्टॉप लॉस पुन्हा एकदा. Down trend, sideways, not significant uptrend, again sideways we can consider. Downtrend, okay. छोटे छोटे डोजीस तयार होत आहेत, काहीतरी मोठं होण्याच्या तयारीत आहे. मोस्टली निगेटिव्ह साईडला गोदरेज कंझ्युमरमध्ये. Godrej Properties down trend but hammer after such a strong down trend. So good reversal entry. छोट्याशा क्वांटिटीने, हाफ क्वांटिटीने ट्रेड होऊ शकतो. एक हजार आठशे ऐंशी आणि स्टॉप लॉस एक हजार आठशे पन्नास, तीस रुपयाचा स्टॉप लॉस इथे येईल. Grasim sideways, sideways, down trend, uptrending आहे पण मजा नाही काही स्टॉकमध्ये आत्ता सध्या तरी. No trade, no trade, no trade, no trade. हा एक ट्रेड तुम्ही बघू शकता. दोन छोट्या छोट्या डोजी आल्या होत्या इथे, इथे ट्रेड प्लॅन केलेला with short below five nine six zero, stop loss six thousand fifty. So सहा हजार पन्नास आणि पाच हजार नऊशे पन्नास, शंभर रुपयाचा स्टॉप लॉस घेऊन ट्रेड केलेला आहे. पण one is to three, one is to four पर्यंत ऑलरेडी आपल्याला टार्गेट इथे मिळालेलं आहे Hero Moto. Good one, good one after long time. एक छान स्टॉक दिसलाय Hindalco. Clear strong uptrend. Last three candles gap up, gap up, gap up. So significant level going to be this one. इथे पण एक छान ट्रेड घेतलेला आपण या डोजीच्या बेसिसवरती. Now this is going to be next big thing, Hindalco after nine sixty-seven. Hindustan Petroleum downtrend, Hindustan Unilever downtrend, Hindustan Zinc uptrend but hammer kind of situation, so stay away for while. Downtrend in Hudco, I C I C I Bank uptrend but hammer, so maybe going to be short. So एक चित्र असं दिसतंय की मोठ्या बँका मे बी शॉर्ट साईडला असू शकतात, पण छोट्या बँका Bank of Baroda, Bandhan Bank, Canara Bank may give you uptrend in next week, in coming days. Downtrend, Oh, strong bearishness. Idea down trend नंतर एक हरामी कॅन्डल आलेली आहे, इनसाइड कॅन्डल. सो छोटासा स्टॉप लॉस आहे, so we can trade. I D F C First again छोटासा स्टॉप लॉस आहे, नियर मूविंग एव्हरेज आहे, so we can trade I D F C First above this level. Stop loss should be below moving average. This is how we plan our trades. It's quite simple and keep it simple. Otherwise पैसा भी नहीं आएगा भैया सिंपल तरीके से. If you keep it simple, पैसा भी सिंपल तरीके से आएगा. Okay, one, two, three, four, five, six, seven down trending candles के बाद इंडियन होटल्स में एक ग्रीन कैंडल दिखी है भैया. So where can we plan our trade? So this is going to be this level up with a stop loss below this level. It's simple, keep it simple, boss. Indian Bank sideways, so I'm not interested. Downtrend but doji, so छोटा सा stop loss, you can take a trade. Don't hesitate to take a stop losses. Good stock once again, IndusInd Bank. If you see, it was previous resistance. आठ सौ नब्बे का जो रेजिस्टेंस था वो ब्रेक हुआ है, रिटेस्ट हुआ है और स्टॉक फिर से एक बार भागने की कोशिश कर रहा है. कहाँ तक जा सकता है? थाउजेंड रुपीज तो आराम से कर सकता है, तो पचास रुपये का एक मूव हम एक्सपेक्ट कर सकते हैं. This is not buy and sell recommendation. It's up to you how to trade. Take your own decisions. Don't even listen to yourself if you are not studying it. It's, if it's not your own decision. Okay. <laughs> Okay, remove this one because it was all planned in our class. Okay, downtrend came near moving average, but stay away for a while. Downtrend, I O C, downtrend, I R C T C, downtrend. Wow, one, two, three, four, five, six, seven. What has happened to rail गाड़ी? इसका स्टेशन कहाँ है भैया? अरे भैया ये गाड़ी ऐसी है कि जिसको स्टेशन ही नहीं रहे बाबा. Okay, okay, don't worry, here it is. So this station is already reached. Next station could be this, and the last station for this state should be this. If it goes beyond this level, then भगवान ही जाने कहाँ जाने उसको. Otherwise, this is going to be kind of support here. Let's see if it reverses from here. It's going to be start of uptrend for I R C T C. That is what I can clearly see. Budget भी आ रहा है, बजट में क्या क्या मिलता है उस पर ये कैंडल कहाँ घूमेगा ये डिसाइड होगा.
I R D A, no trend, no trend. I T C, wow, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. This candle, and what has happened after this candle, so many people has come to me asking, should I buy this stock? I clearly told them, no, this is not the entry time. Just wait and watch. Keep your money safe. I will tell you when to buy. Don't rush. Rush में जाओगे फंस. सो मुझे लगता है आज के लिए इतना काफ़ी है. हमने ए से स्टार्ट किया था, आई तक आ गए हैं. I for me, I for Mitra, I for Profit Mitra and I am your Profit Mitra. So आज जिस तरह से हमने एक एक सेकंड में एक एक स्टॉक स्टडी किया है, quick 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 quick, पटापट पटापट स्टॉक देखते गए, डिसाइड करते गए इस स्टॉक में क्या करना है, क्या हो सकता है, हमारा ट्रेड कैसे होना चाहिए, कौन से स्टॉक इग्नोर करने हैं, कौन से स्टॉक में ट्रेड ले सकते हैं, कौन से स्टॉक में ट्रेड आ सकता है, कौन से स्टॉक में ट्रेड लेना है तो कहाँ पे लेना है, स्टॉप लॉस कहाँ पे जाना है, स्टॉप लॉस छोटा है बड़ा है, ट्रेड करना है नहीं करना है, सब चीज़ें हमने इतने सारे स्टॉक का कर लिया है within just twenty minutes and that's all. एक ट्रेड भी मिल गया ना कल, चांदी बनेगी. So keep watching, keep learning. कुछ भी डाउट है, क्वेश्चन है तो I am here, your Mitra, Profit Mitra. Till then, bye, take care.